नमस्कार. आता इथे साईने रमाला त्याच्या पुण्यातल्या घरात सोडलेलं असतं आणि तो कामाला निघून गेलेला असतो. तर रमा ही चहा करून पित असते. तेवढ्यात एक पेपर उडत रमाजवळ येतो. रमा तो पेपर ओपन करून बघत असते, तर त्यामध्ये अक्षयने रमा हरवल्याची बातमीसुद्धा दिलेली असते. जो हिला शोधून आणेल तिला इनाम भेटला जाईल असं सुद्धा अक्षयने छापलेलं असतं आणि त्यासोबत रमाचा फोटो देखील असतो. आणि आता पेपर वाचता वाचता रमा त्या पेजवर येते ज्या पेजवर तिचा फोटो असतो. आता तो फोटो बघून ती हादरते, कारण त्यातली सेम मुलगी ही रमासारखीच दिसत असते. ती म्हणते, ही तर मुलगी सेम माझ्यासारखीच दिसते आहे, हरवलेली आहे, शोधेल त्याला योग्य इनाम भेटलं जाईल. तर आता रमा म्हणते, कोण असेल ही? आणि खालती अक्षयचं नाव लिहिलं असतं. आता अक्षयचं नाव ऐकताच बघताच रमाला खूपच आनंद होतो. रमा म्हणते, हा माझाच अक्षय आहे, आता मला अक्षयकडे माझ्या गेलंच पाहिजे. तेवढा तिथे साई येतो आणि रमा तो पेपर साईला दाखवते. साईसुद्धा तो पेपर बघून हादरतो, कारण त्यात सेम ह्या मुलीसारखी दिसणारीच मुलगी असते. तेव्हा रमा त्याला म्हणते, बघ त्यावर अक्षयचं नाव लिहिलं आहे, म्हणजे माझ्या नवऱ्याचं, मला त्याच्याकडे नेऊन सोड. तेव्हा साई म्हणतो, ठीक आहे. मग साई अक्षयच्या खाली फोन नंबर दिलेला असतो, त्यावर फोन करतो. अक्षय फोन उचलतो आणि विचारतो, कोण बोलतोय? तेव्हा साई म्हणतो, मला तुमच्या घरी यायचं आहे, तुमच्या घरचा ॲड्रेस द्या ना. तेव्हा अक्षय म्हणतो, कोण आहे? तेव्हा लगेच साई म्हणतो, तुम्हाला आल्यावर कळेलच, सरप्राईज असेल तुमच्यासाठी. त्यामुळे लगेच अक्षय खुश होतो आणि अक्षय आपल्या घरचा पत्ता देतो. आता काय सरप्राईज असेल म्हणून अक्षयला एकदम चिंता पडलेली असते, नक्की काय सरप्राईज असेल म्हणून तो घरामध्ये इकडे तिकडे फेरा मारत असतो. आणि इथे आता साई आणि रमा निघालेले आहेत अक्षयकडे यायला. आता रमा ही गाडीत जाऊन बसते. रमा खुश असते, कारण आता आपण आपल्या अक्षयला भेटणार आहोत. साई पण लगेच येतो गाडीत आणि गाडीत जात असताना साई रमाला म्हणतो, खूप खुश दिसतेस तू. रमा म्हणते, हो, मग मी माझ्या अक्षयकडे चालली आहे. आता फायनली अक्षयला त्याची खरी रमा भेटणार आहे. आणि अक्षयने दिलेल्या ॲड्रेसवर आता साई हा रमाला घेऊन पोहोचलेला आहे. आता गाडी बाहेर थांबवतो आणि दारात येतो. दारात येऊन बेल वाजवतो. तेव्हा अक्षय बाहेर येतो आणि बघतो तर काय, साईसोबत रमा असते. आता अक्षय दोघांनाही ओळखत असतो, कारण ही माझी रमा आणि हा मगाशी ज्याने माझी गाडी दुरुस्त करून दिला तो भला माणूस. आणि तो म्हणतो, अरे तू इथे कसा? तेव्हा अक्षय म्हणतो, अरे तू मलाच फोन केला होतास. तेव्हा साई म्हणतो, तुझा नंबर होता का? अरे बघ कसा आपण परत भेटलो. अक्षय रमाकडे बघतो आणि रमा अक्षयकडे बघत असते. तेव्हा साई म्हणतो, अरे ही बघ, ही तुझी बायको रमा. आता मात्र अक्षयला मोठा धक्काच बसतो, कारण अक्षयला त्याची आता खरी रमा भेटलेली असते आणि इकडे घरामध्ये असणारी खोटी रमा त्या खऱ्या रमाला बघून हादरूनच जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.